या सर्व मुलांसाठी प्रत्येकी शंभर रुपये असे दोन हजार दोनशे रुपयाचे पारितोषिक आलेले आहे. प्रकाश गंधे यांचे हार्दिक अभिनंदन. फार पूर्वीपासून आपली कला सादर करतो असा एक बालकलाकार ज्याने या शिबिरात शिबिरातही सहभाग घेतलेला आहे, तो म्हणजे अर्णव गावडे. आज राजाच्या भूमिकेत आपल्या समोर येतोय. जोरदार टाळ्यांनी त्याचं स्वागत करा. राजा विक्रांत, राजा विक्रांत ही भूमिका सादर करण्यासाठी येतोय. हे उत्कृष्ट पखवाजवादक सार्थक गोसावी, युवराज सार्थक ही भूमिका.
कोण यावरनी असो का, प्रत्येक प्रजाजनांच्या मुखात आमच्या नावाचा जय जयकार जय जयकार आणि जय जयकार असतो. धर्मपुरीच्या चारी बाजूला पाहिलं असेल तर माझी जनता सुखात नांदते आहे. राजा विक्रांत या जनतेला न्याय देतोय आणि आमचे बंधू सार्थक राष्ट्रवेशीवर आपली जबाबदारी पार पाडत आहे. हो राजा, दिलेली जबाबदारी पार पाडण्यासाठी गेलेल्या सणात पुनश्च इथे का आणि कशासाठी आलास? दादा, याच्या मागे एक कारण आहे. कोणतं ते कारण? दादा, मला ही राज ही राजगादी हवी आहे. मुळीच मिळणार नाही. मिळणार नाही तर बंधूला बंधू बघणार नाही आणि तुला सोडणारही नाही. तुलाही सोडणार नाही. ये ये राजा. वैरी बाबा मातला, कैला राखला. अरे सारे
दोन दिसाची सजली नारी, दोन दिसाची सजली नारी,
कृष्णाची भूमिका हा कृष्ण सादर करण्यासाठी आपल्या समोर येतोय आमचा प्रशिक्षणार्थी वेदांत धुरी. तुम्हाला आपला अभिनय इथं सादर करणार आहे वेदांत धुरी कृष्णाच्या भूमिकेत.
मुरलीवाला मोहन मुरली.